नमस्कार मित्रांनो, शेतकरी भूमिपुत्र कष्टकरी जमीन मालक या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज वसुबारस म्हणजे दीपावलीची सुरुवात. सर्व किरकोळ आणि ठोक व्यापाऱ्यांना विनंती आहे की शासन निर्णय पारित झालेला आहे. सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यातील जे लाभार्थी बाधित शेतकरी आहेत, तर अडीअडचणीमुळं ते आज दीपावलीच्या या पावन प्रथेमध्ये सामावले जाऊ शकत नसतील, तर आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्या माध्यमातून त्यांच्याकडे संदेश पाठवावा आणि त्यांना सांगावं की शासन निर्णय पारित झालेला आहे. यावेळेची दिवाळी समाधानाची, आनंदाची आपल्याकडून त्यांच्यासाठी हा संदेश देऊन त्यांच्या कठीण प्रसंगात सामील व्हा. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, हा संदेश जास्तीत जास्त सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेडमध्ये पोहोचवा.